नमस्कार मंडळी, कपाशीमध्ये तणांचे नियंत्रण करणे खूप महत्त्वाचे असते, कारण प्रत्येक नक्षत्राला आपल्या कपाशीमध्ये तण हे उगवून येतात. ते तण जर आपण मजुरांच्या सहाय्याने काढतो म्हटलं तर चार ते पाच हजार रुपये खर्च येतो, परंतु आपण तणनाशक मारले तर सतराशे ते दोन हजार रुपयामध्ये आपलं नियंत्रण होणार आहे. आता नेमकं तणनाशक कोणतं वापरायचं मी तुम्हाला सांगतो. तर बघा, गोदरेज कंपनीचे हिटवीड मॅक्स हे आपल्याला साडेचारशे एम एल प्रति एकरी हे वापरायचं आहे. याच्यासोबत आपल्याला गोदरेज कंपनीचं विपुल हे प्लांट ग्रोथ रेग्युलेटर अडीचशे मिली आपल्याला वापरायचं आहे प्रति एकरी. आता याचा फायदा म्हणजेच फुटवे निघणार, वाढ चांगली होणार आणि तणनाशक जे मारणार आहे याचा रिझल्ट जबरदस्त मिळणार. त्यामुळे तुम्ही आपल्या कपाशीमध्ये, आपली कपाशी तीस दिवसाची असो, चाळीस दिवसाची असो, पन्नास दिवसाची असो, कपाशीमध्ये कोणत्याही अवस्थेमध्ये आपण हे जोडी नंबर वन गोदरेज कंपनीचं हिटवीड आणि विपुल हे.